नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शिवशंकर यांच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे शेवटचा श्रावण सोमवार आणि श्रावण महिन्याची समाप्तीसुद्धा आज होणार आहे. पिठोरी अमावस्या आणि पाचवा श्रावण सोमवार हे दोन्ही योग जे आहे ते सोबत आलेले असल्यामुळे आपल्या मुलाच्या भविष्यामध्ये भरभरून प्रगती व्हावी त्यासाठी आपल्याला हा जो दुर्मिळ योग आहे तो सोबत आलेला आहे. श्रावण सोमवारची सुरुवात 5 ऑगस्टला झाली होती आणि श्रावण महिन्याची समाप्ती जी आहे ती 2 सप्टेंबरला होणार आहे. श्रावण महिन्यातला अतिशय पवित्र सण म्हटला गेलेला आहे. ही शेवटची सोमवती अमावस्या म्हटली जाते. जी सोमवारी अमावस्या तिथी येत असते त्या तिथीला सोमवती अमावस्या असे संबोधले जाते व तसेच अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते, पण प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व, मुहूर्त व टाईम जो आहे तो वेगळा असतो. त्यामुळे श्रावण अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केले जाते. आपल्या पितरांना शांत करण्यासाठी पितरांना तर्पण केले जाते व अन्नदान, पिंडदान केले जाते. हे व्रत केल्याने मुलाबाळांचं कल्याण होतं. नोकरीमध्ये त्यांना यशप्राप्ती मिळत असते. प्रत्येक कामामध्ये त्यांना भरभरून अशी प्रगती मिळत असते. हे व्रत आपल्या सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी शिव व पार्वतीची एकत्रित पूजा करून अखंड सौभाग्याची प्राप्तीसुद्धा मिळत असते, असे वरदान आपल्याला मिळत असते. या दिवशी व्रत करून संध्याकाळी हा उपवास नैवेद्यामध्ये दहीभात हा नैवेद्य ठेवून हा उपवास सोडला जातो, म्हणून याला पिठोरी अमावस्या असं म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो आणि या दिवशी दुर्गा मातासह 64 देवीच्या मूर्तीपीठ मळून तयार केले जातात. घरातील मुलाच्या सुखसमृद्धीसाठी महिला पिठोरी अमावस्येला उपवास करत असतात. ज्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होते तिथे पिठोरी अमावस्या अतिशय योग्य प्रमाणात साजरी केली जाते. अनेक घरामध्ये भाताची खीर हा नैवेद्य तयार केला जातो आणि देवाला हा शिवशंकर यांना अर्पण केला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी काही उपायसुद्धा केले जातात. पितरांना नैवेद्य ठेवला जातो दही भाताचा. दक्षिण दिशेला एक दिवा लावला जातो, अगरबत्ती लावली जाते. म्हणून हा अत्यंत शुभ दिवस आणि पवित्र दिवस म्हटला जातो. आपल्या धर्मग्रंथामध्ये काही उपायसुद्धा सांगितले जातात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्रावण महिन्यातील मोठी सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातून अशी वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू फेकल्याने आपल्या मुलाचं प्रत्येक गोष्टीमध्ये कल्याण होत असतं व त्याला प्रत्येक नोकरीमध्ये यशप्राप्ती होत असते. घरातील इडा पिडा, करणी बांधा, बाहेरची बांधा, घरामध्ये 3 पिढ्याला लागलेला पितृदोष कमी होतो. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते.
घरातील नकारात्मकता दूर होते. माता लक्ष्मी घरामध्ये वास करत असते. घराची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरातील गरिबी कायमची दूर होते. घरात पैशाचा ओघ वाढत असतो. अत्यंत प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, हा जो उपाय आहे हा आपल्याला संध्याकाळी 6च्या नंतर करायचा आहे. पहा, मुलांवरून कोणतीही गोष्ट उतरून टाकत असताना त्यावेळेस संध्याकाळच्या वेळेत हा उपाय केला जातो, कारण दिवसभरामध्ये मुलांवरून कोणतीही गोष्ट जी आहे ती उतरून टाकली जात नाही. आपल्याला कोणतीही गोष्ट उतरून टाकत असताना संध्याकाळच्या वेळेत 6च्या नंतर उतारा जो आहे तो काढला जातो. तर पहा, जी अमावस्या तिथी आहे तर ती सोमवारच्या दिवशी चालू झाली होती. मंगळवारच्या दिवशी 3 सप्टेंबरला 7:26 याची समाप्ती होणार आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आज सोमवारच्या दिवशी 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, हा उपाय आपण कशासाठी करायचा आहे. मुलाला लागलेले दोष असेल, घरामध्ये सुख समृद्धी राहत नसेल, घरामध्ये जे मुले आहेत ते खूप चिडचिड करत असेल, शिक्षणामध्ये कमजोर असेल, त्यांना नोकरीमध्ये यशप्राप्ती होत नसेल, प्रखर पितृदोष आपल्या घरामध्ये आहे, मुलाचे योग्य वेळी लग्न ठरत नाही व कोणत्याही कामामध्ये आपली साथ देत नाही किंवा घरामध्ये त्यांचा व्यवहार नीट होत नाही किंवा घरामध्ये पैसा जो आहे तो टिकत नाही. त्यामुळे आपल्याला हा अत्यंत प्रभावी एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घराचं वैभव होईल आणि घरामध्ये जो पैसा आहे तो टिकून राहील. उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम संध्याकाळच्या वेळेत हा उपाय करायचा आहे. शिवशंकराची प्रदेश काळामध्ये आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. पूजा करत असताना आपल्याला 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला जी काळे तीळ आहे तर चिमूटभर काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर मुलाला दक्षिण दिशेला तोंड येईल अशा पद्धतीने आपल्याला मुलाला बसवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हातामध्ये मोहरी जी आहे आणि काळे तीळ आहे हे नकारात्मकता दूर करत असते. इडा पिडा, वाईट दोष किंवा बाहेरील करणी बांधा याचा प्रभाव जो आहे हा मुलावर होऊ देत नाही. त्यासाठी पिवळी मोहरी आणि काळे तीळ हातामध्ये आपल्याला घ्यायचे आहे, उजव्या हातामध्ये. त्यानंतर मुलाला दक्षिण दिशेला बसवायचं आहे. मुलांवरून आपल्याला डोक्यापासून तर पायापर्यंत 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. घरामध्ये आजारी व्यक्ती आहे त्यांच्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. शेवटी आपल्या पतीच्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि शेवटी आपल्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि जे मोहरी आहे जिथे आपण कापुराच्या वड्या ठेवलेल्या आहे उंबरवट्यावर न्यायच्या आहे आणि उंबरवट्यावर आपल्याला ह्या कापूर प्रज्वलित करायचा आहे. मोहरी आणि तीळ जे उतरून टाकलेली आहे वस्तू ही आपल्याला त्या कापुराच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. असा हा उपाय केल्याने घरातील इडापिडा दूर होते, संकट विघ्न आपल्या मागे येत नाही. मुलाच्या कोणत्याही शैक्षणिक बाबतीत असेल, नोकरी प्राप्ती असेल किंवा धनप्राप्तीमध्ये त्याला भरभरून प्रगती होते. कोणत्याही मार्गामध्ये त्याचे मार्ग जे आहे ते खुले होत असतात. कोणत्याही संकटाचा व दुःखाचा सामना करायची गरज पडणार नाही. असा हा उपाय केल्याने 7 पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा कमी होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.